नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जे आपण बऱ्याच दिवसांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आहे आपण व्हिडिओ टाकत आहे, ठीक आहे. तर बघा, हा जो आहे कपाशीचा व्हिडिओ नाही आहे, ठीक आहे. आणि आज जो व्हिडिओ आपण हा काढत आहे हा आपण पहिलेच काढायला पाहिजे होता, ठीक आहे. आपण कसं काय नियोजन केलं, पण तरीही असो मला थोडा वेळ मिळाला नाही. पण मित्रांनो, आता जे तुम्हाला मी जे आपण तुम्हाला मी दाखवतो, ठीक आहे. पहिले आपला प्लॉट बघा, हा जो आहे आपण तुम्हाला जे इथे तुम्हाला पूर्ण मल्चिंग दिसत आहे, तर इथे जे आपण मित्रांनो इथे आपण लागवड केलेलं आहे मिरची, ठीक आहे. हे मिरची पीक जे आपण यावर्षी पुन्हा दुसऱ्यांदा जे आहे लागवड केलेलं आहे आणि हे संपूर्ण नियोजन जे आहे जवळपास म्हणजे नियर अबाउट नाईंटी पर्सेंट जे आपलं हे नियोजन राहणार आहे ते राहणार आपलं सेम ॲज it is जे आपण नेहमी करतो ते म्हणजे आपलं अमृत पॅटर्न, ठीक आहे. तर जो बेसल डोस वगैरे जे आहे तो पूर्ण आपण अमृत पॅटर्न टाकला आणि याचा व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे. पण त्याच्यानंतर जे आपण लागवड वगैरे केली, किती अंतर काय ठेवलं आपण, हे सहसा आपण तुम्हाला मी जे याचा व्हिडिओ आपण तुम्हाला टाकला नाही. पण मित्रांनो, इथे जे तुम्ही अंतर बघू शकता हे जे आहे दोन बेडमधलं अंतर जे मित्रांनो हे आहे जवळपास साडेचार फूट, ठीक आहे. मागच्या वेळीसुद्धा इतकंच होतं चार साडेचार फूटचं आणि यावर सुद्धा जे आहे तितकंच आहे साडेचार फूट. आणि जे प्लांट टू प्लांट डिस्टन्स आहे ते आहे मित्रांनो आपलं सव्वा फुटाचं, ठीक आहे. बघा, सव्वा फुटाचं जे आहे हे डिस्टन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार. आणि मित्रांनो, यामध्ये ज्या व्हेरायटी आपण लागवड केल्या आहे यामध्ये चार व्हेरायटी आपण लागवड केल्या आहे. मागच्या वर्षी फक्त आपल्या दोन व्हेरायट्या होत्या, पण यावर्षी जे आपण इथे पहिली म्हणजे यू एस एक हजार तीन पोपटीमध्ये, ठीक आहे. त्यानंतर सेमिनिसची सेवन एट सिक्स पोपटीमध्ये, त्यानंतर ए के फोर्टी सेवन आणि आपली काय म्हणते सेमिनिसची चौदा बावन्न, ठीक आहे. ही दोन व्हेरायटी जी आहे ए के फोर्टी सेवन आणि चौदा बावन्न ही झाली आपली हिरव्या हिरव्या मिरचीमध्ये. तर ही सेगमेंट वेगळी आहे आणि जी पोपटीवाली सेगमेंट आहे ही वाली वेगळी आहे, ठीक आहे. तर आता यावर्षी आपण ह्या जे व्हेरायटी लावल्या नक्कीच आपल्याला ह्या व्हेरायटी नक्की कशा काम करणार, कशा उत्पन्न देणार, ठीक आहे, झाड कसं डेव्हलप होणार, हे सगळ्या गोष्टी जे आपल्याला यावर्षी आपल्या नियोजनामध्ये किंवा या प्लॉटमध्ये आपल्याला जे यावर्षी माहीत पडणार आहे ते नक्की आपल्या चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करून द्या. जेही मिरची उत्पादक शेतकरी आहे किंवा भविष्यात जे आहे नियोजन नक्कीच मिरचीचं करणार आहे, कारण मित्रांनो हे जे पीक आहे हे खूप चांगलं पीक आहे शेतकऱ्यांसाठी, ठीक आहे. बाकीच्या पिकापेक्षा थोडंसं जे यामध्ये फक्त नियोजन हे वेगळं करावं लागते, थोडं थोडं खर्चिक आहे आपण म्हणू शकतो, पण तितकं जे आहे उत्पादन क्षमतासुद्धा याची खूप जास्त आहे आणि जे प्रॉफिट आहे आपल्या शेतकऱ्यांचं ते सुद्धा जे खूप जास्त यामध्ये प्रॉफिट मिळू शकते, ठीक आहे. तर नक्कीच यामध्ये ज्या थोडा आधुनिक शेती आपण याला म्हणू शकतो, नक्कीच यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मला जे असं वाटते की उतरायला पाहिजे नक्कीच, कारण थोडी ही जी आहे नक्कीच काळाची गरज आहे, ठीक आहे. काही नवीन गोष्ट केल्या तर अजून आपल्या नवीन गोष्टी नक्कीच आहे माहीत पडणार आहे. पारंपरिक शेतीमध्ये थोडं जे आपल्याला आपलं जे आहे प्रॉफिट नक्कीच काही उरत नाही आहे शेतकऱ्यांना, काही पुरत नाही आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, बघा थोडी जी आता आपली कंडिशन आपली थोडी डाऊन यावर्षी झाली आहे. म्हणजे बघा आपण ज्या रोप लागवड केलं, ठीक आहे, आता सध्या ज्या कंडिशन अशी सुद्धा आहे बघा. आणि फुटवे जे आता काढलेले आहे म्हणजे बारा दिवस समजा अठरा नोव्हेंबर आणि वीस बावीस नोव्हेंबर अशी ज्या दोन दिवशी याची लागवड केली होती आपण. आणि आजची तारीख जवळपास जी आहे ती आहे, बघू द्या मला, चार डिसेंबर, ठीक आहे. म्हणजे जवळपास जे आहे दहा बारा दिवसच्या कंडिशनचं जे आहे रोप आहे. आणि बघा बारा दिवसामध्ये काय सध्या ग्रोथ आहे, ठीक आहे. फुटवे जे आता झाडं सेट झाले आहे, सेट कधी माहीत पडते आपल्याला झाले बघा जेव्हा हे फुटवे काढतात, ठीक आहे. जेव्हा जे असे ब्रँचिंग करतात तेव्हा समजून जायचं की आपलं झाड जे आहे हे आता ॲक्च्युअली ॲक्च्युअल जे आहे सेट झालेलं आहे, ठीक आहे. आणि काही झाडाची कंडिशन तुम्हाला मी सांगतो जे थोडी क्रिटिकल आहे बघा, पूर्ण पानं गळलेलं आहे बघा, याची पूर्ण शेंडा जळलेला आहे, पण हे सुद्धा झाड सेट झालेलं आहे ना, खालून जे फुटवे काढलेले आहे. फक्त आता हे किती ग्रोथ घेणार, किती फास्ट ग्रोथ घेणार ॲज कम्पेअर्ड टू this झाड, ठीक आहे, या झाडाच्यापेक्षा. तर नक्कीच जे आपणाला हे सुद्धा आपल्याला थोडं आव्हानात्मक राहणार आहे की कशी जी आहे आपलं झाडं यावर्षी ग्रोथ करणार आहे, ठीक आहे. कारण अशी कंडिशन झाली आहे. आता ॲक्च्युअली ही कंडिशन कशामुळे झाली हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, यामुळे या यावर जे बरेच कारण आहे बघा. आता कारणंसुद्धा बरेच आहे, कारण हा नवीन जो आहे आपला हा प्लॉट आहे, इथे आपण नवीनच जे आहे काहीतरी नवीन पीक या प्लॉटमध्ये आलं आहे. तर या प्लॉटमधली बुरशी असू शकते किंवा जे टेम्परेचर असू शकते मातीमधलं, कारण जे आपण मल्चिंग लगेच आपण यावर लगेच मल्चिंग टाकली, लगेच पाणी दिलं आणि लगेच दुसऱ्याची लागवड केली, कारण थोडी गडबड झाली, ठीक आहे. तसं आपण लगेच लागवड, लगेच मल्चिंग, लगेच पाहून पाणी आणि लगेच लागवड आपण असं करायला नाही पाहिजे, कारण जे बुरशी असते, जे टेम्परेचर असते मल्चिंगमध्ये जे तयार होते, ते नक्कीच थोडं दूर व्हायला पाहिजे. ते दूर कधी होणार, जेव्हा तुम्ही मल्चिंग टाकल्यावर दोन चार दिवस पाणी देणार आणि त्या चार पाच दिवसानंतर तुम्ही लागवड करणार, तेव्हा जे पूर्ण प्रकारे आम्हाला टेम्परेचर किंवा जे बुरशी असते ते पूर्ण प्रकारे खाक होऊन जाणार, ठीक आहे. तर ही गडबड होऊ शकते किंवा आपण जे काही वरतून खत टाकलं, आपण थोडंफार जे उरलेलं खत टाकलं त्याने सुद्धा होऊ शकते, ठीक आहे. हे कारण आहे नक ॲक्च्युअल आपण सांगू शकत नाही की याने जे आहे हे असे झाड जे डिफेक्टिव्ह झालेले आहे किंवा तुम्हाला काय वाटते नक्की तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे सांगू शकता, जे एकदम अनुभवी शेतकरी आहे, ठीक आहे. मित्रांनो असा जो आपला सध्या प्लॉट आहे, पूर्ण क्षेत्र जे आपलं जवळपास पावणे दोन एकर, दोन एकरच्या जवळपास जे आहे क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर यामध्ये जे आहे आपले पंधरा हजार झाडं ही मिरचीचे बसले आणि जवळपास म्हणजे सातशे झाडं आपण बाकीचे लावले, म्हणजे असं समजा की पावणे सोळा हजार झाडं, सोळा हजार झाडं जे आहे आपण या प्लॉटमध्ये पावणे दोन एकरमध्ये बसवलेले आहे, साडेचार बाय सव्वा फुटाच्या अंतरावर, ठीक आहे. कुठे कुठे डिस्टन्स आपलं चुकलंसुद्धा आहे, त्यामुळे झाडं कमी जास्त बसू शकतात. तर असा हा विषय मित्रांनो. आणि नक्कीच जे आपण याला ड्रिंचिंग जे पहिली केली तुम्हाला मी ते सुद्धा सांगतो, ड्रिंचिंग आपण केली आहे याला एकोणीस एकोणीस एकरी तीन किलो आणि काय म्हणतात त्याला आपलं कॅल्शियम नायट्रेट जे आपण हे सुद्धा कॅल्शियम नायट्रेटसुद्धा आपण एकरी तीन किलो घेतला आहे. ते आपण घेणार नव्हतो, आपल्याला वाटलं आपण असं नियोजन यावर्षी करणार होतो की बा चला आपण जे आहे बिना विद्राव्य खताचं जे आहे ड्रिंचिंग करूनसुद्धा आपण प्लॉट डेव्हलप करू शकतो, असं आपण आपलं आपलं म्हणणं होतं यावर, ठीक आहे. पण काय झालं, प्लॉट आपला जे असा दिसला, आपल्या झाडाची कंडिशन आपल्याला थोडी क्रिटिकल दिसली, म्हणून जे आपण ही एमर्जन्सी जी आपल्याला ही ड्रिंचिंग आपल्याला नक्की करावी लागली. आणि यानंतरसुद्धा जे आहे ह्युमिक आणि अजून काही त्यामध्ये घेऊ ॲडिंग ॲडिशनमध्ये, तर ते सुद्धा आपण ड्रिंचिंग करणार आहे, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच आणणार आहे. मित्रांनो ओव्हरऑल असा जो आपला सध्या प्लॉट आहे, तिकडे जा नंतर जो प्लॉट आपण लागवड केला सहा हजार झाडांचा, तो प्लॉट चांगला जमला, पण इथे ज्या काय गेम झाला आपला आपल्याला माहिती नाही. मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, कारण अशी जेन्युअन आणि प्रॅक्टिकल माहिती नक्की आपल्या चॅनलवर नेहमी भेटत राहणार. मित्रांनो भेटूया, धन्यवाद.